नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मंडळी, मागच्या गेल्या काही दिवसांपासून तुम्ही माझे ब्लॉग म्हणजे आजींच्या गोष्टी बघत असताल. तर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की बाबा आता ह्या आजी आहेत तरी कोण? तर ह्या आजी आहेत, आमच्या शेजारीच राहतात. तर त्या ॲक्च्युली कसं आहे की त्यांना धार्मिक अध्यात्माची खूप आवड आहे. धार्मिक आहेत त्या आणि अध्यात्माची खूप आवड असल्यामुळं त्या नेहमी माझ्याकडे येतात आणि माझ्याकडे मला आलं की मला गोष्टी सांगतात देवाधर्माच्या. तर मी असा विचार केला की बाबा ठीक आहे, आता त्या मला सांगतात तर त्या गोष्टी माझ्यापर्यंत न ठेवता ह्या यूट्यूबच्या माध्यमातून ह्या सगळ्यांपर्यंत पोचल्या पाहिजेत, लोकांपर्यंत पोचल्या पाहिजेत. हा एक उद्देश आहे आमचा. आणि त्या आजींना खूप असं देवधर्म, थोडंसं त्यांचं असं आहे की त्यांना दानधर्म करायला आवडतो. तर त्यांचं असं मत आहे की आपल्या आयुष्यातला एक थोडासा खारीचा वाटा आपण लोकांना दान केला पाहिजे. थोडासा खारीचा वाटा, आपण जे काय उत्पन्न कमवतो तर त्यातला काहीतरी एक थोडंफारसं खारीचा वाटा आपण लोकांना दिला पाहिजे. गोरगरिबांना एखादा वडेपाव दिला, एखादा समोसा खाऊ दिला, एखादी छोटीशी पाण्याची बॉटल घेऊन दिली, असं त्यांचं म्हणजे एक रोज नित्यनेमाने ते रोज कोणा ना कोणा गरिबाला, लहान मुलांना असं काहीतरी देत असतात. तर त्यांचं असं मत आहे की सगळ्यांनीच असं काहीतरी आपल्या आयुष्यात आपण आलो आहोत या मानव जन्माला, तर आपण थोडंसं का होईना काहीतरी लोकांना दानधर्म केला पाहिजे, जेवढं आपल्याच्याने शक्य होईल तेवढं. आणि त्यांचे हे विचार मला खूप आवडतात आणि मला असं वाटलं की त्या गोष्टी ज्या त्या मला सांगतात देवांच्या वगैरे अशा, तर त्या गोष्टी फक्त माझ्यापर्यंतच न पोचता त्या यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचाव्या, असं मला वाटलं आणि मग आम्ही हा चॅनल सुरू केला. तर मंडळी, तुम्हाला ह्या गोष्टी आजींच्या कशा वाटतात, आमच्या आजी आवडतात का, तर ह्या सगळे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर आमच्या गोष्टी आवडत असतील तर नक्कीच त्या इतर लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.